नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
खून करून फरार झालेल्या आरोपींना अवघ्या 6 तासात केले जेरबंद. दिनांक 25 एप्रिल रोजी ताडीच्या दुकानावर ताडी पिण्याच्या कारणावरून तिघांनी मिळून एका जीवे ठार मारण्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून या घटनेत मलंग महबूब कुरेशी वय वर्ष 60 राहणार शिवनेरी नगर कोंढवा खुर्द पुणे यांचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी आदिल हनीफ शेख वय वर्ष 31 राहणार लेन नंबर 18 मोगल हॉल जवळ शिवनेरी नगर कोंढवा खुर्द पुणे, पांडुरंग नामदेव पवार वय वर्ष 50 राहणार समतानगर वसाहत साईबाबा मंदिर मागे कोंढवा खुर्द पुणे व आकाश दांडे पूर्ण नाव माहीत नाही यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4 वाजून 45 मिनिटाच्या सुमारास शांतीनगर वानवडी पुणे येथील सरकार मान्य ताडीच्या दुकानावर मयत मलंग महबूब कुरेशी यांना आरोपी आदिल शेख, आकाश दांडे व पांडा या तिघांनी मिळून ताडी पिण्याच्या कारणावरून जीवे ठार मारले आहे. म्हणून त्याबाबत वानवडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील आरोपी हे स्वतःची अटक चुकून पोलिसांना गुंगारा देऊन पलायन करीत होते. गुन्हे शाखा युनिट 5 चे पोलीस निरीक्षक वाहिद पठाण यांच्या पथकातील पोलीस अंमलदार असे गुन्ह्यामधील पाहिजे आरोपीचा माग काढून कसोशीने शोध घेत असताना सहाय्यक पोलीस फौजदार राजस शेख व पोलीस अंमलदार पृथ्वीराज पांडुळे यांना मिळालेल्या गोपनीय बातमीवरून गुन्ह्यातील पाहिजे आरोपी आदिल हनीफ शेख, पांडुरंग नामदेव पवार यांना कोहिनूर सोसायटीच्या अलीकडे सार्वजनिक रोडवर कोंढवा खुर्द पुणे या ठिकाणाहून गुन्हा घडल्यापासून अवघ्या 6 तासाच्या आतमध्ये ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी वानवडी पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले आहे. यातील आरोपी पांडुरंग नामदेव पवार हा पोलीस रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर श्री अमितेश कुमार, माननीय पोलीस सहाय्यक आयुक्त पुणे श्री रंजन कुमार शर्मा, माननीय अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे श्री शैलेश बलकवडे, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा श्री निखिल पिंगळे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 1 श्री गणेश इंगळे यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे युनिट 5 गुन्हे शाखा पुणे अतिरिक्त कारभार पोलीस निरीक्षक श्री वाहिद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयकुमार शिंदे, पोलीस अंमलदार राजेश शेख, पृथ्वीराज पांडुळे, विनोद शिवले, प्रमोद टिळेकर, विनोद निंबोरे, उमाकांत स्वामी, अकबर शेख, अमित कांबळे, शहाजी काळे, प्रताप गायकवाड, राहुल धमदेरे, सुहास तांबेकर, संजय कुमार दळवी, महिला पोलीस अंमलदार पल्लवी मोरे, स्वाती तुपे व शुभांगी माळशेकर यांच्या पथकाने केले आहे. प्रतिनिधी आविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.